बायको माझी गोरी गोरी, तिला चढवून ठेवायचं नाही डोईवरी. हाय, बायको माझी.
अहो ऐका ना, मला कसं तरी होतंय, मळमळतंय नुसतं, उलटीसारखं पण होतंय आणि चक्कर येते.
काय ग, काय म्हणतेस?
रात्रभर झोपली नाही बघा.
अगं काय म्हणतेस काय? अगं गुड न्यूज आहे, गुड न्यूज. अगं तू आई होणार आहेस आणि मी बाबा होणार आहे. अरे कुणीतरी पाहुणा येणार येणार ग, कुणीतरी पाहुणा येणार येणार ग. अगं अगं, आई, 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 तुझी आता काळजी घेतली पाहिजे. अगं तुला आता जपलं पाहिजे, तुझी आता एवढी काळजी घे ना, आपल्या घरी पाहुणा येणार आहे. बरं जाऊ दे, ही बातमी पहिल्यांदा आपण आईला सांगूया. चल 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 चल.
हो हो.
हा, सांभाळ बाई, सांभाळ. चल, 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 चल. अगं आई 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 ऐक ना, अगं हिला पोटात मळमळल्यासारखं वाटतंय, उलटीसारखं वाटतंय आणि चक्कर पण येते.
हा.
गुड न्यूज आहे, गुड न्यूज.
ऐक ग माझ्या सोन्या, किती गुड बातमी दिली आहे मला ग. ह्या क्षणाची मी किती दिवस वाट बघते. मला खूप खूप आनंद झाला, माझ्या घरी नातू येणार.
अहो आई, नातू वगैरे काय नाही, मला ती रात्रीची जास्त झाली ना, तीच उतरली नाहीये म्हणून होतंय.
अय्या, काय तू दारू वगैरे प्यायला लागली? शोभतं का तुला हे दारू वगैरे प्यायला? आमच्या घराण्याचा लौकिक काय आणि तू आपली दारू पिऊन घरी येते.
अहो आई, मला मारू नका, मला दारू प्यायला यांनी शिकवलंय.
काय रे गधड्या, शोभतं का बायकोला असं वळण लावतो, असं वळण लावतो.
ऐक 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 ना, अगं ऐक, अगं ऐकून घे ते. अगं आई, हिला एका पार्टीत घेऊन गेलो होतो, तिला थोडीशी पाजली पण तिला सवय लागली, आता रोजच दारू पिते. काय सांगू तुला?
चला चालते वा, बेवडे लोक आमच्या घरात नाही पाहिजे.
ए आई, आई मला, आम्हाला माफ कर.
नाही नाही, मी माफ करणारच नाही. तुम्ही आधी मला वचन द्या.
आई तुझ्या पाया पडतो, याच्या पुढे अशा मी वागणार नाही.
नक्की ना?
नक्की नक्की.
बघा, मला जरा जरी वास आला तर तुम्हाला हाकलून काढेल.
पाय पाय पाया पडतो, पाय पाय पाया पडतो.
बरं चला आता बाळांनो.
तिला पण मी दारू प्यायला देणार नाही, समजलं?
हा, मी पण नाही पिणार.
हा, लक्षात ठेवा हे कायमचं.
हो.
चला आता मी कोंबडी वडे केले ते खायला चला.